पहलगाम हल्ल्यानंतर दिल्लीमध्ये घडामोडींना वेग आलाय. मोदींच्या उपस्थितीमध्ये CCS CCPSची बैठक संपलेली आहे. मोदींच्या निवासस्थानी आता तिसरी बैठक सुरू झालेली आहे. मोदी सर्व केंद्रीय सचिवांसोबतही बैठक घेण्याची शक्यता वर्तवली जाते. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर सरकार आता ॲक्शन मोडवरती आलेलं आहे. 24 ते 36 तासामध्ये युद्धाचा देखील इशारा देण्यात आलेला आहे. शिवाय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तीनही दलांना, सैन्याच्या तीनही दलांना फ्री हँड दिलेला आहे. त्यामुळे आता पुढची पावलं कशा पद्धतीने असणार आहे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मोदींच्या निवासस्थानी आता तिसरी बैठक सुरू आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. चेतन, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आता ॲक्शन मोडवरती आलेले आहेत. दोन बैठका ऑलरेडी झालेल्या आहेत, तिसरी बैठक सुरू आहे. अधिकचा तपशील.
नक्कीच पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर आज पहिल्यांदाच केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक जी आहे ती पार पडलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली सकाळी 11 वाजता खरं तर ही बैठक जी आहे ती बोलावण्यात आली होती. गेल्या आठवड्यात केंद्रीय मंत्रिमंडळाची एकही बैठक झाली नाही आणि फक्त 23 एप्रिलला सुरक्षा विषयक कॅबिनेट समिती म्हणजे CCS ची जी बैठक आहे ती झाली होती. आणि आपण पाहिलं तर यापूर्वी देखील गेली CCS ची जी बैठकीनंतर भारताने गेल्या बुधवारी देखील पाकिस्तान सोबतचे राजनैतिक संबंधांचा दर्जा जो आहे तो कमी करण्यासह अनेक उपाययोजनांच्या घोषणा ज्या आहेत त्या केल्या होत्या. मात्र आज अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातोय. खरं तर अनेक बैठका ज्या आहेत, CCSच्या बैठका असतील, त्यानंतर आपण पाहिलं तर इतर देखील काही बैठका ज्या आहेत त्या बैठकांचं आयोजन दिल्लीत करण्यात आलेलं आहे. आणि ही आज दुपारी 3 वाजता मंत्रिमंडळाच्या निर्णयावर खरं तर पत्रकार परिषद देखील घेण्यात येणार आहेत आणि नेमकी आजच्या या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये काय निर्णय घेण्यात आले याबद्दलची माहिती जी आहे ती या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. राष्ट्रीय मीडिया सेंटर नवी दिल्ली या ठिकाणी या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यासोबत दहशतवादी विरोधी कारवाई याच्यावर शिक्कामोर्तब होतो का, नेमकी तारीख काय ठरते, कशा पद्धतीची कारवाई भारत सरकार करतं हे देखील या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून समोर येण्याची शक्यता वर्तवली जाते.
अगदी चेतन, आणि याच निमित्ताने महत्त्वाचे 2-3 मुद्दे आपण बघितले पाहिजे. ते म्हणजे पहिल्यांदा म्हणजे पहलगाम दहशतवादी हल्ला झाला त्यानंतर लगेचच सिंधू पाणी नदी करार बंद करण्यात आलेला आहे आणि पाकिस्तानचे सगळ्यात महत्त्वाचे जे हायड्रो प्रोजेक्ट्स आहेत ते सिंधू पाणी नदी करारावरती अवलंबून होते, त्यामुळे त्यांची मोठी गोची झालेली आहे. आणि अशाच पद्धतीने विविध भागामधून त्यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न भारत करत आहे आणि त्याचमुळे काल रात्री पत्रकार परिषद सुद्धा अचानक 2 वाजता भरवण्यात आली होती. चेतन.
नक्कीच जान्हवी, या सर्व घटना ज्या वेगाने घडतायत यामुळे कुठेतरी या घटनांमधून एक गोष्ट तरी नक्की स्पष्ट होते, ती म्हणजे पाकिस्तान जे आहे ते आता बॅकफूटवर गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर भारतात अनेक बैठका ज्या आहेत त्या सातत्यानं घेतल्या जात आहेत. काल देखील आपण पाहिलं तर मोहन भागवत असतील, नरेंद्र मोदी असतील.
जी चेतन, मी पुन्हा तुमच्याकडे येणारच आहे, मात्र आपल्यासोबत निवृत्त लष्करी अधिकारी चेतन ढगे आपल्यासोबत जोडलेले गेलेले आहेत. नमस्कार, माझा आवाज येतोय आपल्याला?
येतोय.
जी जी, आत्ताच खरं माफ करा, मी चुकून तुमचं नाव वेगळं घेतलेलं आहे. सतीश ढगेजी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आणि दिल्लीमध्ये आपण पाहतोय बैठकांचा धडाका लागलेला आहे. आधीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2 बैठका ऑलरेडी घेतलेल्या आहेत, तिसरी बैठक सुरू झालेली आहे आणि ज्या पद्धतीने 24 ते 36 तासामध्ये युद्धाचा इशारा दिलेला आहे, पाकिस्तानची घाबरगुंडी उडालेली पाहायला मिळते आपल्याला.
खऱ्या अर्थानं म्हणजे आजच्या या सगळ्या बैठका महत्वाच्या आहेतच, पण काल रात्री 2-2:30 वाजता जर पाकिस्तानच्या इन्फॉर्मेशन मिनिस्टरला इथून घेऊन त्या ठिकाणी सांगावं लागत असेल की आम्हाला आमचे जे इंटेलिजन्स इनपुट आहेत त्याच्यामध्ये 24 ते 36 तासामध्ये भारताचं लष्कर आमच्या विरुद्ध हल्ला करू शकतं, यावरून खऱ्या अर्थानं पाकिस्तानची झोप उडाली असं जर आपण म्हटलं तर ते चुकीचं ठरू नये.
हम्म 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 हम्म
आणि आजच्या ज्या या चार बैठका आहेत त्या अत्यंत महत्वाच्या आहेत, कारण मुळातच आपण पाक पुरस्कृत दहशतवादाविरुद्ध जो लढा पुकारलेला आहे त्याच्या अनुषंगानं मिलिटरी ऍक्शन हा तर एक महत्वाचा कॉम्पोनंट आहे, पण त्याचबरोबर आर्थिक निर्बंध असो, राजनैतिक जे आहेत एक प्रकारचं स्ट्राईक असो, आंतरराष्ट्रीय स्तरावर पाकिस्तानवर दबाव निर्माण करणं असो, हा जो होल ऑफ नेशन अप्रोच आहे तो भारत वापरणार आहे.
हम्म हम्म
आणि त्या अनुषंगानं सगळ्यात पहिले कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटी, ज्यामध्ये संरक्षणाशी संबंधित महत्वाच्या बाबी ज्या आहेत त्याची चर्चा होणार. आणि ऑलरेडी जी बातमी आपल्याकडे आलेली आहे की वेगवेगळ्या प्रकारचे मिलिटरी ऑप्शन जे आहेत त्याच्याशी संबंधित पूर्णतः फ्री हँड हा त्यांचं टायमिंग, टार्गेट, त्याचबरोबर मोड ऑफ ऍक्शन ठरवण्यासाठी प्रोफेशनली कॉम्पिटंट अशा आर्म फोर्सेसला दिलेला आहे.
हम्म हम्म
त्याचबरोबर आर्थिक निर्बंधाच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने कॅबिनेट कमिटी ऑन इकॉनॉमिक अफेअर्सची जी बैठक आहे ती अत्यंत महत्वाची ठरणार आहे.
हम्म
मुळातच ही घटना फार महत्वाची याच्यात असणार आहे. तर त्या अनुषंगानं cabinet committee on political affairs कशा प्रकारे हे राजकीय दृष्ट्या हा निर्णय असणार आहे त्या अनुषंगाने ती बैठक सुद्धा अत्यंत महत्वाची ठरणार आहे.
हम्म
आणि अल्टिमेटली कॅबिनेटच्या सहकाऱ्यांना सगळी ही जी चर्चा झालेली आहे आणि त्या अनुषंगानं भारत जो पुढचा निर्णय त्या ठिकाणी घेणार आहे त्यांना अपडेट करणं, त्यांना विश्वासात घेणं, या अनुषंगाने या चारही बैठका ज्या आहेत महत्वाच्या आहेत. माझ्या मते 3 वाजता जी पत्रकार परिषद होणार आहे, नक्कीच या बैठकांमधली माहिती ही म्हणजे कॉमन पब्लिकसाठी सगळी माहिती बाहेर यावी हे बिलकुल अपेक्षित त्या ठिकाणी नाही.
जी
बऱ्याचशा गोष्टी ज्या त्या कॉन्फिडेन्शियल असतात. माझ्या मते त्या सगळ्याच गोष्टी ज्या आहेत त्या बाहेर येणार नाहीत.
जी
पण एक गोष्ट मात्र नक्की की मथितार्थ कशा प्रकारे आमचा रिझॉल्व हा जो आहे या टेररिझम विरुद्ध आहे, कशा प्रकारे आम्ही फ्री हँड हा आर्म दिलेला आहे आणि नक्कीच हा सगळा जो प्रश्न आहे तो सॉल्व्ह करण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये आम्ही डिसिसिव्ह भूमिका घेऊ असा एकूण सूर आणि त्याचबरोबर काही जर आर्थिक निर्बंध आणि त्याच्याशी संबंधित काही आंतरराष्ट्रीय स्तरावरचे निर्णय जर घेतलेले असतील तर त्या सुद्धा गोष्टी ज्या आहेत आपल्याला या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून माहीत होऊ शकतात.
हम्म हम्म अगदीच अगदीच. आणि ज्या पद्धतीने आता केंद्र सरकार पावलं उचलते सतीशजी, आपण पाहतोय पहिल्यांदाच त्यांनी जो सिंधू पाणी नदी करार बंद केला आणि त्यामुळे पाकिस्तानचे जेवढे पण हायड्रो प्रोजेक्ट्स आहेत ते खरं तर या सिंधू पाणी नदी करारावरती अवलंबून होते. त्यामुळे एकतर त्यांची कोंडी झालेलीच आहे आणि कुठेतरी बॅकफूटवर आल्याचं आपल्याला दिसतंच आहे, पण तरी सुद्धा त्यांचा जो काय म्हणू शकतो अहंकार मावळताना दिसत नाहीये, कारण कुरघोडे या बोर्डावरती, माफ करा, सीमेवरती चालूच आहेत.
नक्कीच, म्हणजे मुळात जर जे आहे पाकिस्तान आणि भारत यांचं कंपॅरिझन आपण केलं तर सामरिकदृष्ट्या दूर दूरपर्यंत पाकिस्तान जो आहे आपल्यासमोर उभा राहू शकत नाही हे त्यालाही माहित आहे. कारण 1965 युद्ध असो, 71 असो, 1999 असो, 2016 असो, 2019, हा सगळा अनुभव पाकिस्तानच्या पाठीशी आहे आणि प्रत्येक वेळेस त्याला जो आहे सपशेल शरणागती भारतासमोर त्या ठिकाणी पत्करावी लागणार आहे.
जी.
मग यातून जर बाहेर निघायचं असेल, भारताच्या आक्रमक भूमिकेपासून वाचायचं असेल तर इंटरनॅशनल इंटरव्हेन्शन, एक प्रकारे जे आहे आंतरराष्ट्रीय दबावाच्या माध्यमातून भारताची ऍक्शन डायल्यूट करता येईल का, यासाठीच मागच्या काही दिवसांमध्ये पाकिस्तानचा खटाटोप चालू आहे.
जी. हम्म. हम्म. हम्म.
मग अशा प्रकारची भूमिका घेणं की आम्ही विक्टीम होऊन आहोत, आम्हाला टेररिझमचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी होतो किंवा निष्पक्ष अशा प्रकारची आंतरराष्ट्रीय स्तरावर चौकशी व्हावी, या सगळे प्रयत्न जे आहेत ते अमेरिका, चायना, रशिया या देशांनी इंटरफिअर करावं आणि एक प्रकारे जे आहे भारताला पूर्णतः फुल फ्लेज ऍक्शन घेण्यापासून परावृत्त करावं, यासाठी पाकिस्तानची तडफड चालू असलेली आपल्याला स्पष्टपणे दिसते.
हम्म. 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 अगदीच अगदीच अगदीच. धन्यवाद सतीशजी तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. तर आपल्यासोबत आणखी एक निवृत्त लष्करी अधिकारी अभय पटवर्धनजी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. नमस्कार पटवर्धनजी, माझा आवाज येतोय? पटवर्धन साहेब, माझा आवाज येतोय आपल्याला? तर काही कारणामुळे संपर्क तुटलेला आहे, मात्र केंद्रीय मंत्रिमंडळाच्या निर्णयासंदर्भात पत्रकार परिषद होणार आहे. 4 बैठका आज दिवसभरामध्ये होणार आहे आणि त्यानंतर पत्रकार परिषद घेतली जाणार आहे. ऑलरेडी 2 बैठका झालेल्या आहेत, तिसरी बैठक सुरू आहे. त्यामुळे आता दिल्लीमध्ये घडामोडींना वेग आला असल्याचं आपण पाहतो आहे आणि केंद्रीय मंत्रिमंडळाचा जो काही निर्णय असेल त्या संदर्भातली पत्रकार परिषद होणार आहे आणि या पत्रकार परिषदेनंतर आपल्याला सगळा खुलासा होईल कशा पद्धतीने आता केंद्र सरकार ॲक्शन घेणार आहे, कशा पद्धतीने पाकिस्तानला तोंड दिलं जाणार आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आधीच आपण त्यांची सगळ्या बाजूने कोंडी केलेली आहे, त्यामुळे बॅकफूटवर पाकिस्तान आलेलंच आहे, मात्र त्यांच्या कुरघोड्या काही संपलेल्या नाहीयेत. सीमेवरती त्यांच्या बारीक सारीक कुरघोड्या चालूच आहेत, मात्र त्यांना प्रत्युत्तर देखील भारतीय लष्कराकडून दिलं जात आहे. आता यापुढचं पाऊल कशा पद्धतीने ठेवलं जाणार आहे हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. केंद्र सरकार गप्प बसलेलं नाहीये. ज्या दिवशीपासून पहलगाम हल्ला झालेला आहे त्याच्या अगदी दुसऱ्या दिवशीपासून या सगळ्या घडामोडींना वेग आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर पुन्हा एकदा निवृत्त लष्करी अधिकारी अभय पटवर्धनजी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. पटवर्धन साहेब, माझा आवाज येतोय आपल्याला?
हो, येतोय मॅडम.
एकूणच या सगळ्या घडामोडी ज्या घडत आहेत, आज 4 बैठका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली होत आहेत, कशा पद्धतीने पुढची पावलं उचलले जातील, काय अंदाज आहे आपला?
मॅडम, काल ज्या बैठका झाल्या कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटीच्या आणि बाकीच्यांच्या आणि डिफेन्स मिनिस्टरची पण पंतप्रधानांबरोबर झाली, अर्थमंत्र्यांची झाली, नंतर परराष्ट्र मंत्र्यांची झाली, त्याचाच हा पुढचा भाग आहे.
जी. हम्म
काल या लोकांना त्यांनी एक दायरा आखून दिला असेल, परीघ आखून दिला असेल की या परिघामध्ये आम्हाला ही ॲक्शन पाहिजे आणि एवढं नुकसान झालं पाहिजे, हे त्यांनी लष्कराला सांगितलं.
हम्म हम्म
तर लष्कर आज त्याच्यावर विचार विनिमय करेल, कोणी याची जबाबदारी घ्यायची.
हम्म
त्याच्यामध्ये 4-5 पर्याय असतात. एकट्या नेव्हीने घ्यायची, एकट्या एअरफोर्सने घ्यायची, का आर्मी एअरफोर्सनी एकत्र घ्यायची, का आर्मी नेव्हीने एकत्र घ्यायची, किंवा तिन्ही दलांनी एकत्र मिळून करायचा.
हम्म
पण तो सर्वकष युद्धाचा पर्याय झाला.
हम्म
तर एक तर 2 किंवा 1-1 असं हे असतं की either single air force or single navy, किंवा मग ते दोघं जण, आम्ही तिघे जण एक एक जोडी बनवून करायचं.
जी. हम्म
तर त्याच्याबद्दल आज चर्चा होणार असेल आहे. त्यांनी हे सांगितलं असेल की हे करायचं आहे, त्यामुळे त्याच्याकरता काय पैसा लागेल, किती देशांच्या अध्यक्ष किंवा पंतप्रधान किंवा राजदूतांना सांगावं लागेल, काय करावं लागेल, ते त्यांनी त्यांना त्याच्याकरता या मिटिंगा होतात आहे.
जी जी जी. मात्र पटवर्धनजी, आपल्याला काय वाटतंय, अंदाज काय सांगतोय, युद्ध होईल का आणि झाल्यास चीन पाकिस्तानला सोबत करेल का?
चीन पाकिस्तानला सोबत तर करेल, त्यांनी ऑलरेडी त्यांना P-15 missile दिलेली आहेत.
हम्म हम्म
टर्कीने त्यांच्याकडे 2 विमानं पाठवलेली आहेत, अम्युनिशन आणि हे भरून, ती कसली आहेत ती माहीत नाही, पण बहुतेक करून त्याच्यामध्ये ड्रोन असावे असा अंदाज आहे.
हम्म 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 हम्म
आणि चीन हा त्यांच्या बाजूने उभा राहील, कारण दोघांनी पण त्यांना म्हटलेलं आहे की आपण ऑल वेदर फ्रेंड्स आहोत, त्यामुळे तुम्ही करायला पाहिजे, टर्की आणि चीननी.
हम्म हम्म हम्म
आणि आता अझरबैजान सुद्धा याच्यामध्ये उतरलेला आहे, त्यांनी सुद्धा पाकिस्तानला आपला पाठिंबा जाहीर केला आहे.
हम्म
हालाकी आपणच अझरबैजानला काही काही वेळेला शस्त्र पुरवठा केलेला आहे, पण तरी ते आपल्यावर उलटलेले आहेत.
हम्म जी.
त्यामुळे युद्ध जर झालं तरी पूर्ण युद्ध होणार नाही, कारण पूर्ण युद्धामध्ये चीनचा आर्थिक घाटा होण्याचा, आर्थिक नुकसान होण्याचा फार मोठा शंका आहे की होईल म्हणून त्यांचं आर्थिक नुकसान.
हम्म हम्म जी. हम्म हम्म
त्यामुळे छुटपुट युद्ध होईल, दोन एक ऍक्शन होतील, पण केव्हा होतील, कुठे येतील, कधी होतील हे तर येणारा काळ सांगेल आहे.
अगदीच अगदीच. मात्र उरीमध्ये झालेल्या आणि पुलवामा हल्ल्यानंतर झालेल्या ज्या पद्धतीने आपण ऍक्शन घेतली होती तशा काही ऍक्शन दिसतील का आपल्याला?
हा, होऊ शकतं, कारण ते सिंग्युलर ऍक्शन होती, तशी ऍक्शन होऊ शकते किंवा जॉईंट ऍक्शन होऊ शकते. आता हे काय तो लोक करतील हे या लोकांना माहिती आहे, कारण केंद्र सरकारला काय पाहिजे हे केंद्र सरकारने आम्हाला सांगितलेलं असणार की आम्हाला हे पाहिजे आहे.
जी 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 जी
त्याप्रमाणे आता हे लोक प्लॅन करून आपला कार्यपद्धती ठरवतील काय आहे ती.
जी अगदी. धन्यवाद पटवर्धनजी तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी.